नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलोय मुरुड साईडला. अजून आपल्याला इथून कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर खाडी लागणार आहे. त्या खाडीला आपण रॉड फिशिंग वगैरे करणार आहोत, कारण मागच्या टायमाला तिथून भरपूर अशी मच्छी आपण पकडलेली नाही ना, भरपूर म्हणजे भरपूर.
हो.
तर आपण पाके पण टाकणार आहोत. पाक्यासाठी आपण बेट बागडे आणलेत मस्त.
बांगडे आणले.
तर काय ना काहीतरी भेटायचा चान्स आहे, भेटला तर लय बरं होईल, कारण संध्याकाळी आहे ना कुकिंगला लय मजा येईल. मजा येणार आहे भरपूर. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला जाऊया पटापट. फायनली पोचलो आपल्या जागेवरती. पटापट सेटअप जॉईन करू आणि आपल्या आजच्या फिशिंगला सुरुवात करू, कारण आपल्याला आहे ना काही ना काहीतरी भेटायला पाहिजे आज, तर मजा येईल कॅम्पिंगसाठी पण. बघूया, चला बहुतेक पोचले जागेवरती. पटापट आहे ना रॉड सेटअप जॉईन करू आणि पटापट सुरुवात करूया.
ऊन पण भरपूर लागतं, जाम लागतंय.
पटापट जबरदस्त ऊन आहे.
आणि आत्ता भरती लागायची सुरुवात झाली, म्हणजे आताची आहे ना भरती लागले. आणि तिकडे काहीतरी, आणि तिकडे आहे ना मच्छी पकडण्यासाठी तिकडे जाला वगैरे लावतायत. ज्या ठिकाणी आपण गेलेलो फिशिंगला तिथं आहे ना भरपूर म्हणजे भरपूर पाणी चाललं वरती, पाण्याची लेवल भरपूर झाली, त्याच्यामुळे आपल्याला काय रॉडला वगैरे काय नाही भेटलाय. तर इथं आपण कालवं शोधू, कालवं आज बनवू मस्त की काय ना काहीतरी जुगाड करायला लागेल. कालवं बघू आपण, मोठे मोठे चिपाटे वगैरे भेटले तर नाही ना ह्या ठिकाणी भेटतील. आणि आत्ता आहे ना इकडून पाणी येतंय वरती, या बघा जोरदार पाणी येतंय. पिशवी वगैरे आणलं, चल बघूया. काय अरे हा बघ चिपाटा भेटला एक, एक नंबर रे.
भेटला.
हा कसला एक चिपाटा भेटला आपल्याला मस्त मोठा साईज आहे. काय बारीक आहे ना तो,
हो.
असे मोठे मोठे बघ पिशवी धराची. ह्याच्यात एक भेटला.
पहिला.
हा इथे एक आहे, ह्या बघ निनाद
हा अच्छा, मोठा आहे.
मोठा आहे. पाणी चढतंय वरती. हे बघ हे बघ हे बघ लागोपाठ, हे बघ. हा काय आहे, ह्यात पण असू शकतो, पण बारीक आहेत. ही कालवं आहेत ना ही भरपूर बारीक आहेत, अजून तयार पण नाही झाले ते बघा, भरपूर बारीक आहे. दाखव.
ह्याच्यात पण असतील एखाद्या.
हो रे बघा ह्याच्यात पण मस्त मोठा असेल, ह्याच्यामध्ये असेल. कालवं बघू आपण, आपण बारीकच आहे. हा एक आहे इथं. हा बघ निनाद, हा बघ काय आहे. हे बघा असे भेटायला पाहिजे चिपाटे मस्त मोठ्या साईजचे. हा बघा इकडे एक भेटला आपल्याला. काय इथं आहे काय? हा इथं आहे, हाय मोठा आहे रे. दगड आहे काय? दगड आहे. 4-5 बघ. असं पटापट झाली.
बघ बघ केवढा आहे, मस्त ना,
बापरे, मस्त.
तर बऱ्यापैकी. हा बघा एक आपल्याला गोळा भेटलाय आणि हे गोले आहेत ना एक नंबर लागतात खायला, एकदम सॉलिड. आपल्या यातलं एक भेटलाय निनाद, पटापट भेटले इथं. हो रे,
हे बघ गोले
मोठी साईज आहे रे. होय साईज बघ, गोला बघ केवढा आहे त्यात, जबरदस्त.
लागला पण इथं.
घे पिशवी बघू दे, धर. सॉलिड झाले,
पिशवी भरली आपलं झालं काम.
अख्खी भरली. गोले आहेत ना आपल्याला बघा, बहुतेक आहे ना आपल्याला 5 ते 6 किलो गोले भेटलेत. काढायला भरपूर टाइम जातो.
देऊन घेतला हो जरा, नाही टाकला.
मी पोचलो घरी, म्हणजे भरपूर मेहनत घेतली कालवं वगैरे काढायला आणि येईपर्यंत आहे ना पूर्ण संध्याकाळ झाली. आणि इकडं बसलाय निनाद आणि मस्त आहे ना आपण जे कालवं आणलेत ना ती साफ करून घेऊ. आपल्याला नाईट कॅम्पिंग करायची होती पण कॅम्पिंग कॅन्सल केली, आज घरीच बनवू. मस्तपैकी प्रियंका बनवणार आहे आज कालवांची रेसिपी. तर पटापट आहे ना तयारीला लागूया. त्याच्या अगोदर आहे ना आपण एक तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, या बघा याला. तर परवाच्या दिवशी आहे ना आपण गेलेलो जंगलामध्ये खेकडे पकडायला. तर जाते वेळेस आहे ना आपल्याला म्हणजे एक झाड दिसला, त्या झाडावरती बिल होता, म्हणजे पोपटाची डोली होती. त्या पोपटाच्या डोलीमध्ये मादी आहे ना आतमध्ये अडकलेली आणि पिल्लू आहे ना खाली ओरडत होता. तर तोच पिल्लू आपण घेऊन आलोय पोपटाचा. जर आपण तिथे ठेवला असता ना तर सापाने वगैरे परत खाल्ला असता. आणि पोपटाची पिल्लं कमीत कमीत आहे ना 3 ते 4 असतात, तर आपल्याला त्यातला एकच भेटला आहे. कारण डोलीमध्ये आतमध्ये पिल्लं मेले असतील किंवा सापाने वगैरे खाल्ला असेल तर त्यातला एक पिल्लू आपण जमिनीवरती पडलेला तो घेऊन आलोय. तुम्हाला दाखवतो, लय भारी आहे. आता तिसरा दिवस चालू आहे त्याला, म्हणजे बऱ्यापैकी पिसं पण आलेत त्याला आणि खातो पण मस्त. आणि आता आवाज बघा त्याचा, भरपूर ओरडतोय आणि त्याला भूक लागले. संध्याकाळचा टाइम झालाय, तर त्याला मस्तपैकी भरवूया पहिला. ना इकडं आपला आणलेला पोपट आहे, चल चला पटकन भरवूया त्याला. पूर्ण खाली झाला आहे, म्हणजे सकाळी आहे ना भरपूर खाल्लेला त्याने. बघा हा इकडे दिसतोय त्याचा गांजा. तर आणि आता त्याला आहे ना भरपूर भूक लागली, म्हणजे परवाच्या दिवशी आणले ना तेव्हा पक्का येत ना एकदम, म्हणजे हिरवा दिसतेत नाही, ही भरपूर कमी होती आणि आता भरपूर वाढलेत बघा पिसं. तर इकडे टोमॅटो घेऊ. हो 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 भरवू थांब. त्याला आहे ना असा टोमॅटोचा पेस्ट आहे ना बारीक करू एकदम खाण्यासाठी. आता कसा खाईल बघा पटापट.
मस्त खातोय ना. म्हणजे आणला ना तेव्हा भरपूर म्हणजे बारीक होता आणि त्याच्यानंतर बघा मस्त आता खायला लागलाय. म्हणजे झाले आता मला वाटतं तिसरा दिवस चालू आहे आणलेला. आणि तेव्हा ही पिसं आहेत ना, ही पिसं भरपूर कमी होती त्याच्यावरती. जिथून आणलं आहे ना तिथून जरा पक्क वगैरे आलेत आता 3-4 दिवसात थोडी. आणि जिथं हा आपल्याला पोपट भेटला ना, पोपट पण बघा एकदम भारी आहे. तर ह्याचे आहेत ना अजून 2-3 भावंडं असतील आतमध्ये, पण ती आतमध्ये किंवा सापाने वगैरे खाल्ली असतील त्यांनी. आणि हा एकटाच आहे ना आपल्याला खाली पडलेला भेटला, त्याच्यामुळे आपण त्याला घेऊन आलो. आणि भरपूर हुशार झाला आहे आता. आणि जर असाच सोडून आलो असतो ना तर सापाने वगैरे खाल्ला असता त्याला. भात आहे ना असा चुरून भरवा लागतो त्याला, तेव्हा बरोबर खातो बरोबर. बघा किती गांजा झाला, भरपूर भरलं पोट. बरोबर ना मगाशी. आणि इकडे पूर्वी बसले, पूर्वीचा आवडता.
चलो.
जा जा जा, असते जा, असते जा, असते. त्याला आहे ना मस्त आतमध्ये आपण जागा केले. आतमध्ये आहे ना अशी पीस ही लावलेत. हा ह्याच्यामध्ये आहे ना त्याला मस्त ऊब भेटेल. आणि ह्याच्यामध्ये घरटा आहे. हा ओके, ह्याच्यामध्ये बस आरामात. काल वाजून फोडायचे आहेत. आणि इकडं आपला राजा राजा आहे आपला इकडं. आणि कसं माहिती आहे, ह्याच्या अगोदर आपला एक कुत्रा होता राजा, तो एक कॅम्पिंगमध्ये आपल्यासोबत होता. तर तो कसा माहिती आहे अचानक आहे ना आजारी पडला, त्याच्यामुळे तो ऑफ झाला. पूर्वी भरपूर रडत होते ना, पूर्वी भरपूर, प्रियंका पण भरपूर रडली त्या टायमाला, कारण एवढा जीव लागलेला असतो ना कुत्र्याला वगैरे, तर असा काय झाला ना तर भरपूर वाईट वाटतो. तर हा आता आपण नवीन डॉगी आणलाय आणि आज काल आहे ना भरपूर आजारी पडलेला, तर त्याला सकाळीच दवाखान्यातून घेऊन आलो. इंजेक्शन वगैरे चांगले भेटलेत, त्याच्यामुळे आता चांगला येतो, एकदम हुशार झाला. आणि आता खातो, सकाळी निदात खाईत नव्हता अजिबात कायच.
तो गेला तेव्हा कमीपणा जाणवत होती, त्याच्यामुळे आम्ही दुसरा घेतला.
भरपूर म्हणजे तो एक डॉगी आपला गेला ना कुत्रा, त्याच्यामुळे भरपूर एकदम बेकार वाटलेला. पूर्वी 2 दिवस जेवली नव्हती पूर्वी ना, पूर्वी मस्त हुशार झाला आता तो.
मस्त राहते पण आणले. उल्हास कमिटीची चेन आणली काय ढापून?
<laughs> उल्हास कामटेची चैन आहे तिथं बघा, मोठे मोठे चिपाटे आहेत. ओके.
पप्पा हे बघ.
हा तर तेवढी नाही, बारकी बारकी. तुम्ही फोडू फोडून पण मारा एक साईडून.
हे बघा कसले गोले आहेत, एक नंबर गोल आहे रे.
गरम आहे पप्पा, गरम आहे.
चालेल गरम.
ठेव.
एकदम कसला मोठा आहे.
कसला मोठा आहे बघा,
अरे कोयतीवर उचलले.
एक नंबर. फोडण्यासाठी भरपूर मेहनत लागते कालू फोडायला.
टेक्निकची हे आहे. आता इथून बघा निघेल कसं.
निघाला. गोले आहेत ना भरपूर मोठे आहेत, कारण त्याची पाटे चांगलेच मोठे होते.
त्याला बरोबर माहिती हो.
मस्त निघाले.
तुला येईल का तसा?
कसले गोले आहेत बघा एकदम भरलेले. मस्त. शेवटचा आपला कालवा हे बघा कसला भरलेला आहे, सॉलिड एकदम. पक्का एवढे निघाले गोले, मस्त निघाले बघा. आणि साईज बघा कसली मोठी एक एक आहे. प्रियंकाने ना मस्त इकडे तयारी केली सर्व. तर पटापटा ना रेसिपीला सुरुवात करूया. नाईट कॅम्पिंग आहे ना आपल्या अचानक कॅन्सल झाली, त्याच्यामुळे आपण घरीच बनवायचा प्रयत्न करतोय. आणि इकडे प्रियंका बनवते आज. इकडे पहिले आहे ना आपण मस्त लसूण टाकू, त्याच्यानंतर कांदा ना
कांदा टाकतो,
आपण टाकला टोमॅटो,
हळदी पावडर,
हळदी पावडर,
लाल मिरची पावडर,
लाल मिरची मसाला, आपला घरगुती मसाला,
गरम मसाला मिक्स करून घे.
गरम मसाला.
स्वच्छ करून घे.
इकडे आहे ना मस्तपैकी आपण कालवं घेतलेत, पूर्ण साफ करून घेतलेत. आंबटपणासाठी आहे ना मित्रांनो आपण इकडे करवंद पण घेतलेत.
म्हणजे आम्हाला पण देव.
हे असे कापून
आंबटपणासाठी. ओके.
5-10 मिनिटं, 10 मिनिटं ठेवायची.
अजून आता 10 मिनटं अशीच ठेवू. फायनली मित्रांनो जेवायला, आणि आता 9:30 वाजले, पटकन जेवून घेऊ. आणि कालवा रेसिपी आहे ना एकदम जबरदस्त झाले. ते मित्रांनो जेवायला इकडे आहे पनीरची भाजी, इकडे आपले कालवा आहेत, हे बघा इकडे आपले कालवा आहेत, इकडे आहेत ना मस्त कालवा आहेत. तर या जेवायला. इकडे आहे ना पनीरची भाजी आहे, इकडे कालवा आहेत आणि कालवा फ्राय आहे आणि इकडे डाल आहे. तर या मित्रांनो जेवायला. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.